अजय आणि विजय हे दोघे सख्खे भाऊ. अजय हा मोठा आणि विजय छोटा. एकमेकांना सोडून ते कधीही राहत नव्हते. दोघांमध्ये वयांचे अंतर असलं तरी ते दोघे सारखेच दिसायचे आणि लोकांना वाटायचं की हे जुळे भाऊ आहे की काय. विजय आज खूप खुशही होता, कारण अजयचं लग्न होतं. अजयच्या ऑफिसमध्ये काम करणारी कीर्ती अन ते दोघे एकमेकाच्या प्रेमात पडले आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. कीर्तीच्या घरून दोघांच्या लग्नाला विरोध होता, त्यामुळे त्यांनी कोर्ट मॅरेजच करायचं ठरवलं. दोघांनी लग्न केलं आणि ते घरी आले. कीर्ती बेडरूममध्ये बसली होती. आपला नवरा अजय हा खोलीतच येईल आणि आजच आपली मधुचंद्राची रात्र आहे हा विचार करून ती खूपच लाजतही होती. तिच्या हृदयात धकधकही होत होतं. तेवढ्यात दरवाज्यावर टकटक होतं. कीर्ती म्हणते, अजय ये ना लवकर, कशाला नॉक करतेस? तिने असं म्हणताच दरवाजा उघडतो आणि चक्क अजयही नाही तर त्याचा भाऊ विजय खोलीत येतो आणि बेडवर कीर्तीच्या बाजूला येऊन झोपतो. हे पाहून कीर्ती खूप घाबरते आणि बेडवर उठून उभी राहते. विजय विचारतो, काय झालंय तुला? झोप ना माझ्याजवळच. आजपासून मी रोज तुमच्याजवळ झोपणार आहे. हे ऐकून कीर्तीला खूप राग येतो आणि ती म्हणते, तुला वेडबीड लागलं की काय? मी तुझ्या मोठ्या भावाची बायको आहे ना, अन तू मला तुझ्याजवळ झोप असं म्हणतो का? लाज नाही का वाटत तुला? थांब, मी अजयलाच सांगते. कीर्ती हा रुद्र अवतार पाहून विजय चांगलाच घाबरतो आणि तो म्हणतो, तू माझ्यावर कशाला ओरडतेस ग? माझी काही चूक नाही यात. अजय दादाने मला असं सांगितलंय. हे ऐकून कीर्तीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तीच विचारते, हे काय बोलतेस तू? अजय तुला असं का सांगेल? विजय म्हणतो, तुला विश्वास पटत नसेल तर त्यालाच विचार. असं म्हणून विजय हा जोरजोरात अजय दादा अजय दादा अशी हाक मारू लागतो. तेवढ्यात अजय सुद्धा खोलीमध्ये येतो आणि विचारतो, काय झालं विजय, का ओरडतोयस तू? तू कीर्ती शशांकचा हात पकडते आणि म्हणते, आधी तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. हा आपल्या खोलीत काय करतोय? तो माझ्याजवळ बेडवर येऊन झोपला आणि म्हणतोय की तू माझ्याजवळ झोप आणि अजय दादानेच मला सांगितलंय. तू त्याला असं सांगितलं का? अजय म्हणतो, शांत हो कीर्ती, मी सांगतो तुला सगळं. अशी तू चिडू नकोस. कीर्ती म्हणते, कशी चिडू नको? तुला काही समजतं का? तुझा छोटा भाऊ आहे ना, माझा दीर आहे. तो आपल्या बेडरूममध्ये माझ्या बेडवर झोपलाय आणि म्हणतोय मोठ्या भावाने त्याला असं करायला सांगितलं. मला तर काहीच कळत नाही. अजय कीर्तीला म्हणतो, जर तू मला दहा मिनिटं दिली तर तुला नक्की सगळं समजेल.
तुझा रागच शांत होईल, फक्त गप्प बस आणि मी जे म्हणतोय ते ऐकून घे ना. कीर्ती एक दीर्घ श्वास घेते आणि ऐकू लागते. तेवढ्यात विजय अजयला म्हणतो, दादा चल ना, मला खूप झोप येते, आपण तिघे मस्तपैकी झोपू. हे ऐकून कीर्ती अजयकडे रागाने पाहू लागते. अजय हा विजयजवळ येतो, त्याला आपल्या मोबाईलवर एक गेम लावून देतो आणि म्हणतो, तू दहा मिनिटं गेम खेळ हं, आम्ही महत्त्वाचे काम करून येतो. विजय म्हणतो, ठीक आहे दादा, आणि तो गेम खेळू लागतो. अजय कीर्तीचा हात धरून तिला हॉलमध्ये घेऊन येतो. तिला सोफ्यावर बसवतो आणि म्हणतो, आता शांतपैकी ऐकून घे, म्हणजे तुला सगळं समजेल. कीर्ती ऐकू लागते. कीर्ती, तुला हे तर माहीतच आहे, आम्ही दोघेही अनाथ आहोत. आमचं या जगात एकमेकांना सोडून कोणीही नाही. परंतु आमचं कुटुंब तुष्ट लागण्यासारखं होतं. आई बाबा, आजी आणि आम्ही दोघे भाऊ सगळे काही सुखात चालले होतं. परंतु पाच वर्षापूर्वीच्या एका मोठ्या कार ॲक्सिडेंटमध्ये आई बाबा आणि आजी देवाघरी गेले. विजयही या अपघातात जबर जखमी झाला होता. सुदैवाने त्या दिवशी माझी परीक्षा असल्याने मी त्या गाडीत नव्हतो अन वाचलो. परंतु सार्थकाच्या डोक्याला जबर मार लागला होता. अनेक दिवस तो कोमात होता. त्याच्या अनेक सर्जरी झाल्या, पण मेंदूत मार लागल्यामुळे तो जरी खरोखरच्या आयुष्यात पंचवीस वर्षाचा असला तरी एखाद्या पाच वर्षाच्या मुलाप्रमाणे झाला आहे आणि तो तसाच वागतो. मागील पाच वर्षापासून मी त्याचा आई-बाबासारखा सांभाळ करतोय, त्याचे सगळे हट्ट पुरवतोय. परंतु तरीही तो टी व्हीवर किंवा मोबाईलवर अनेक व्हिडिओ पाहतो. तिथे आईची मायेची आठवण त्याला दिसते आणि तो नेहमीच मला प्रश्नही विचारतो, दादा मला आई का नाही? माझी आई कधी येईल? त्यामुळे जेव्हा आपलं लग्न ठरलं तेव्हा मी त्याला सांगितलं की मी आता लग्न करणार आहे आणि माझी जी बायको असेल ती तुझी आई असेल. ती तुला आईसारखा जीव लावेल, आईसारखं तुझ्यावर प्रेम करेल. तेव्हा त्याने मला विचारलं होतं, लहान मुलं तर आई-बाबामध्ये झोपतात ना, आईच्या कुशीत झोपतात ना, तसा मी आता माझ्या आईच्या कुशीत झोपणार, तिच्या जवळ झोपणार, तुमच्या दोघात झोपणार. म्हणूनच तो आज आपल्या बेडरूममध्ये आला आणि तुझ्याजवळ झोपायचं म्हणत होता. तो खूपच निरागस आहे, अगदी एक लहान मुलासारखा. त्याच्या मनात कोणतंच पाप नाही. तू त्याला चुकीचं समजू नको. हे सत्य ऐकून कीर्तीला खूप वाईट वाटतं की कीर्ती विजयला ओरडली, चुकीचं समजली. कीर्ती म्हणते, मला माफ कर अजय, मला सगळं मान्य आहे अन ती अन मी खरं आईसारखी त्याची काळजी घेईन. तू जसे त्याचे सगळे हट्ट पुरवतोस तसे त्याचे सगळे हट्ट पुरवेल, कोणत्याही गोष्टीला नाही म्हणणार नाही. पण तो एक पंचवीस वर्षाचा मुलगा आहे हे जरी तो विसरला असला तरी आपल्याला माहीतच आहे ना. मग त्याच्याजवळ कशी झोपू शकते? आणि आपलंही नवीन नवीन लग्न झालंय, तो आपल्या दोघांमध्ये असेल तर मग कसं होणार? कीर्तीचा हा प्रश्न ऐकून आणि तिचा केविलवाणा चेहरा पाहून अजय खूप खळखळून हसू लागतो. कीर्ती त्याच्यावरच खूप चिडते आणि म्हणते, तुला हसू येते का? ठीक आहे, आता काहीही झालं तरी विजय आपल्या खोलीमध्ये झोपणार. मग पाहू तुझा चेहरा कसा होतो ते. अन काय बोलतो ते तो त्या कीर्तीसमोर कान पकडतो आणि म्हणतो, सॉरी, परंतु तू खूपच कॉमेडी दिसत होती म्हणून हसलो मी. मला मान्य आहे की तो आपल्या खोलीत झोपू शकत नाही, पण आता तूच त्याला समजून सांग, तो ऐकेल तुझं. पण फक्त एकच गोष्ट आहे, आता तुला त्याच्याशी मैत्रीही करावी लागेल. त्याला तो विश्वास द्यावा लागेल. खरंच तू आईसारखी त्याची काळजी घेशील. कीर्ती आणि शशांक हे दोघेही पुन्हा आपल्या खोलीत येतात. तेव्हा विजय विचारतो, झालं का तुमचं महत्त्वाचं बोलणं? चला आता आपण मस्त झोपू झोपू येते. अजय आणि कीर्ती दोघे एकमेकाकडे पाहत स्माईल करतात. कीर्ती विजयजवळ येऊन बसते आणि म्हणते, हो झोपूया ना, पण आधी मलाच तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. सार्थक विचारतो, कोणती? कीर्ती म्हणते, आजपासून तू मला कीर्ती आई म्हणायचं. जशी एक आईचं आपल्या बाळाची काळजी घेते तशी तुझी काळजी घेईन मी. तुला काही हवं नको असेल ते सगळं तू मला सांगत जा. मी नक्की तुझ्याजवळ मी नक्की तुझ्या सगळं करण्याचा प्रयत्न करेल. सार्थक आनंदाने हो म्हणतो. कीर्ती म्हणते, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुला असं छोटंसं बनून राहायचं की मग स्ट्रॉंग बॉय व्हायचं, मोठा मुलगा व्हायचा? विजय म्हणतो, नाही, मला मुलं तर खूप चिडवतात. मला असं छोटं नाही राहायचं, मला स्ट्रॉंग बॉय बनायचं, मोठा मुलगाच बनायचं. कीर्ती त्याला, मग ना त्याच्यासाठी तुला एक गोष्ट करावी लागेल. जर तू आमच्याबरोबर आमच्याच खोलीत झोपत राहिला तर सगळे तुला चिडवतील आणि म्हणतील, अरे रे, हा तर लहान मुलगा आहे, आई बाबा बरोबर झोपतो, त्यामुळेच आमच्या बरोबर इथे नको झोपू, शेजारच्या बेडरूममध्ये झोप, मोठ्या माणसासारखा होशील. तुझ्या दादाही मोठा झाला ना, तो कसा आधी एकटा झोपायचा. तू झोप म्हणजे सगळे तुला स्ट्रॉंग समजतील आणि तुला काही हवं असेल तर आम्ही बाजूच्या खोलीत आहोतच, तू आम्हाला सांगत जा. विजयला ही गोष्ट पटते आणि तो म्हणतो, हो खरं आहे, कीर्ती आल्यानंतर मला असं वेगळं झोपावं लागेल. तुमच्यामध्ये झोपलो तर सगळे मला चिडवतील, हा तर मम्माच बॉय आहे, मी झोपेल बाजूच्या खोलीत. कीर्ती म्हणते, खरंच माझं बाळ खूप हुशार आहे. शशांकच्या डोळ्यातच पाणी येतं. कीर्ती हे पाहते. विजय अजयला म्हणतो, आता मी जातो माझ्या रूममध्ये झोपायला, मी स्ट्रॉंग बॉय आहे ना, गुड नाईट. हे म्हणून तो आपल्या खोलीमध्ये निघून जातो. कीर्ती अजयचा हात हातात घेते आणि विचारते, तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? की त्यावर अजय म्हणतो की विजयला तुझ्या रूपात नवीन आई मिळाली.